नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत. चला आज काय बनवायचं आहे? आज आहे आखाड स्पेशल. इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. इथं संपूर्ण मसाले घेतले, मिरीपूड, बेडकी मिरची पावडर, धना पावडर, हळद, मीठ आणि हा आहे चिकन चिल्लीचा मसाला. आपल्याला बनवायची चिकन चिल्ली. आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली. इथं सॉस घेतलेले, दोन अंडी फोडून घेतलेत बघा. चला आता हे मसाले टाकून देऊया. इथं टाक संपूर्ण मसाले घेतलेले, मीठ बीठ सगळं घेतलेले. आपण सगळं एकत्रच टाकणार आहे बघा. ही दोन अंडी फोडून घेतलेली, ही सुद्धा आपण टाकणार आहे. आणि चला आता आपण मिक्स करून घेऊया हे. अगदी छान पद्धतीने हे मिक्स केलं आहे बघा मस्तपैकी. आणि आपल्याला आता हे टाकायचे दोन्ही सॉस. आपल्या अंदाजाने एक एक चमचा दो सॉस टाकून घ्यायचे. इथं ही आलं लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे बघा, ही सुद्धा टाकून घ्यायची. आखाड स्पेशल हे काहीतरी वेगळं. मग चला आता आहे आणि तर चवच येणार आहे तोंडाला, कारण की वेगळं खायचं आहे म्हणून. चला इथं दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलेलं आहे बघा. अजूनही एक चमचा टाकला आहे. आता हे संपूर्ण मिक्स करून कमीत कमी आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचे बघा, की अगदी मस्तपैकी मुरलं पाहिजे. मस्तपैकी ही कोथिंबीर आपण तर आधी टाकलेलीच आहे, तरी बी वरून थोडीशी आपली टाकली आहे. चला आता हे ठेवूया मुरायला. अर्धा तास अगदी छान मुरलेलं आहे पहा. आता आपण पाहूया. हे बघा किती छान दिसतंय.
चला आता इकडं तेल बी तापाय ठेवलं आहे आपलं. मैत्रिणी, तुम्हाला हा जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक एक सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा अगदी. आणि व्हिडिओ मधून बंद करू नका, अगदी म्हणतात ना पहिल्यापासून पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आपण याला अजिबात असा हाताचा वापर केला नाही आहे, हात लावला नाही, पूर्ण हे चमच्यानीच केलं आहे बघा. आता आपल्याला एक एक पीस करून त्याच्यात टाकायच्यात. आणि ही चिकन चिल्ली एवढी छान होती बघा, म्हणतात ना घरी करून केलेली खाल्लेली एवढी छान कुरकुरीत अगदी मस्त होती. अगदी मुलं तर एवढी आवडीने खातात बघा, खूप छान. चला खायचे तर दोनच दिवस राहिलेत आता, पुन्हा काय लगेच खायचं नाही आहे आपल्याला. दसरा हो होसपर्यंत अजिबात खायचं नाही आहे. तुम्ही पाळता का हो श्रावण? आम्ही तर दसरा होस्तोवर अजिबात खात नाही अजिबात. हे बघा कशी वाटली, किती छान दिसते बघा मैत्रिणींनो डिश आजची. मग चला मग उद्या भेटूया, बाय.